नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. दोन्ही पॅनल जे आहेत, सत्ताधाऱ्यांचं जे राजर्षी शाहू शिक्षण सेवा विकास आघाडी आणि विरोधकांचं संस्थापक दादासाहेब पाटील कौलवकर शिवशाहू आघाडी, या दोन्ही पॅनलवरून दोन्ही पॅनलच्या नेते मंडळींची गावोगावी गावोगावी पिंजून काढायचं म्हणजे प्रचार दौऱ्यांचा सपाटा सुरू आहे. शेवटच्या टप्प्यात आता हा प्रचार आलेला आहे आणि या निमित्तानं गावोगावी गाठीभेटी घेत हा प्रोग्राम सुरू आहे. आपण या ठिकाणी आलो आहोत पुंगाव गावामध्ये आणि या पुंगाव गावामध्ये जे सत्ताधारी आघाडीचे समर्थक आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत आणि ते आपल्याला सांगतील की या आघाडीला मतदान का करायला हवं आहे. तर आपण या सभासदांशी बोलूया. एकंदरीत जर आता प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं जे रणधुमाळी सुरू आहे, तुमच्या आघाडीला मतदान करायला पाहिजे सभासदांनी असं का वाटतं तुम्हाला?
सर्वप्रथम मी या आघाडीचे नेते <clears throat> Rahul Patil आणि राजेश पाटील तसेच इतर सर्व नेत्यांचं मी पुंगावच्या सभासदाच्या वतीनं धन्यवाद करतो, कारण की सदरच्या पॅनलमध्ये राहुल पाटील साहेबांनी सगळे फ्रेश चेहरे दिले. तो वारसा त्यांच्याकडून कुणी आला, कुठून आला, तर स्वर्गीय PN Patil साहेब यांच्या विचारांचा वसा आणि वारसा राहुल पाटील आणि राजेश पाटील अखंडितपणे या ठिकाणी चालवत आहेत. त्यांच्या विचारातूनच त्यांनी या शिक्षण प्रसारक निवडणुकीसाठी 13 जे उमेदवार दिले ते अगदी निष्कलंक, निस्वार्थी, गावागावात समाजासाठी काम करणारे तरुण होतकरू, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षण सेवेत काम करत असताना जे संचालक मंडळ सभासद निवडून देणार आहेत ते उच्च शिक्षित असावेत. याच उद्देशानं राहुल साहेबांनी या सभासदांच्या समोर हे 13 उमेदवार उभे केलेले आहेत. मला या पुंगाव गावाच्या सभासदांच्या वतीनं पूर्ण करवीर आणि राधानगरी तालुक्यातील सर्व सभासदांना या पॅनेलच्या वतीनं एक सांगणं आहे की याच पॅनेलला मतदान का करायचं, हा तुम्ही मला पहिला प्रश्न विचारला, तर त्याला मला हे उत्तर द्यायचं आहे की या शिक्षण प्रसारक मंडळाचा कारभार यापूर्वी ज्या पद्धतीनं चालत होता त्याच्याही पुढे चांगला कारभार करायचा असेल तर राहुल साहेबांच्या विचारानं तसेच या पॅनलच्या सर्व नेत्यांच्या विचारानं चालणं गरजेचं आहे. विरोधक वेगवेगळ्या टीका टिप्पणी करत आहेत, वेगवेगळ्या येवा साहेबांच्या टीका करतात, इतर नेत्यांच्या टीकावर करतात. मला फक्त सभासदांना एक सांगणं गरजेचं आहे. एक यूट्यूबवरनं तुमच्या माध्यमात कोणाच्या माध्यमात एक क्लिप व्हायरल होते की असा कारभार, हे कॉन्ट्रॅक्ट कोणी घेतलं, ते कॉन्ट्रॅक्ट केलं होतं. विरोधी पॅनलचं जे नेतृत्व करतात त्या नेतृत्व केलेल्या नेत्यांना मला एकच प्रश्न या माध्यमातून विचारायचा आहे. त्यांनीसुद्धा या शिक्षण प्रसारक मंडळात ते शिक्षण काम करू पाहायला चालले, सभासदांसमोर चाललेत ते, तर त्यांनीसुद्धा आपल्या गावामध्ये स्वतःच्या वडिलांच्या नावावर एक व्यावसायिक शिक्षण संस्था काढली होती. ती शिक्षण संस्था काढत असताना त्या शिक्षण संस्थेची मंजूर घेताना त्या त्या शिक्षण संस्थेत लागणारं साहित्य कुठून आलं, त्यानंतर आज रोजी ती शिक्षण संस्था, तो व्यवसाय सध्या तिथे आहे का, याचं प्रश्न पहिला उत्तर सभासदांना द्यावं आणि मग आमच्या सर्व पॅनेलच्या नेत्यांच्यावर टीका टिप्पणी करावी. निवडणूक कुणामुळे लागली हे सर्वसामान्य सभासद जाणतोच, त्यामुळे यावेळी अजून एक पॅनेलमध्ये असा एक उमेदवार आहे की त्यांना स्वतःची शिक्षण संस्थासुद्धा सांभाळता आली नाही आणि तेच एवढ्या 59 गावातील सभासदांच्या शिक्षण संस्थेत नेतृत्व करू पाहत आहेत. यातून कळतं, जर स्वतःची शिक्षण संस्था सांभाळता येत नसेल तर एवढी मोठी शेतकऱ्यांच्या मुलांसाठी कैलासवासी दादासाहेब पाटील कौलुकरांनी काढलेली शिक्षण संस्था जर चालवायचं असेल तर स्वतःचा विचार देखील त्या पद्धतीचा चालतो. राहुल साहेब असतील, राजेश पाटील साहेब असतील किंवा पॅनेलचे सर्व डोंगरे साहेब, सराफ साहेब, धुंदरे साहेब, या सर्वांनी, एवाय साहेब, या सर्वांनी एक 13 विचार दिलेले आहेत आमच्यासमोर. माझ्या ठिकाणी सभासदांना एक विनंती आहे, मतदान या शब्दाचा अर्थ काय हो? या पद्धतीनं आपण रक्तदान करतो, अन्नदान करतो, त्याच जसं आपण चार चौकात एकत्र जमतो, एकत्र जमल्यानंतर एका विषयावर चर्चा करतो, त्या विषयावर चर्चा करत असताना आपण एखादा विचारतो की बाबा ह्याबद्दल तुझं काय मत आहे, याचा अर्थ काय विचारतो, याबद्दल तुझा काय विचार आहे. तर सभासदांना विनंती आहे माझी, आज या पॅनल प्रमुखांनी जे काही 13 उमेदवार दिलेले आहेत नसून तर ते 13 विचार दिलेले आहेत. त्याच पद्धतीनं मतदान या शब्दांचा अर्थ असा माझ्या पद्धतीनं लागतो की आपण विचारांचं दान करणार आहे. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये पॅनेलच्या प्रमुखांनी जो तुमच्या आमच्यासमोर जो विचार ठेवला आहे त्या विचाराला बांधील राहून सर्वांनी मतदान कबशी या चिन्हासमोर शिक्का मारून या सर्वच्या सर्व 13 उमेदवारांना विजयी करावे ही भोगावती राधानगरी तालुका आणि करवीर तालुक्यातील सर्व सभासदांना माझी विनंती आहे.
समान आहे, म्हणजे दोन्ही पॅनेलचे लोक काय म्हणतात, नेते म्हणजे म्हणतात की आम्ही घटना दुरुस्ती करू, आम्ही सुधारणा करू, मग तसं असून देखील तुमच्या सत्ताधाऱ्यांनाच सभासद का स्वीकारतील?
कारण सांगितल्याप्रमाणे संतोष भांजरे सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं जे हे सध्याचं पॅनेल जे उभा दिलेलं आहे सर्व नेत्यांनी, खरोखर हे सुशिक्षित आहेत. यापूर्वीचं काय घटना दुरुस्ती करण्यासाठी जे काय प्रयत्न झालेत किंवा केले नाहीत, पण त्याच्यावरती न विचार करता आता यापुढे येणाऱ्या भविष्यासाठी विचार केला पाहिजे. हा एवढ्या सगळ्या कारखान्याच्या सभासदांचा मालकीचा हे शिक्षण संस्था राहिली पाहिजे, हीच भूमिका मांडून सगळ्या सर्व सभासदांनी मतदान करावं कबशीवरती आणि जे जे सुशिक्षित पॅनल दिलेलं आहे, उच्च शिक्षित आहे, त्या सर्वांना निवडून देऊन त्याच्यावरती त्यांच्या कामकाजावरती विश्वास ठेवून काम करावं, एवढीच या प्रसंगी बोलणं आहे.
एकंदरीत तुम्ही आता साधारण वयस्कर दिसताय, आतापर्यंतचा बऱ्याच वर्षाचा अनुभव तुमच्या पाठीशी असेल, शिक्षण संस्थेचा अनुभव असेल, कारखान्याचा अनुभव असेल, हे सत्ताधारी कोणत्या दृष्टीनं योग्य वाटतात असं वाटतं तुम्हाला?
आता हे जे पॅनेल आहे आपलं, जे भोगावती शिक्षण प्रसारक मंडळ, ह्या मंडळाची स्थापना जवळजवळ 1966ला झालेली आहे. खरं पाहिलं तर ह्या शिक्षण संस्थाचा प्रसार व्हायला पाहिजे होता, कारण त्या प्रसारासाठी जर ह्या ठिकाणी जर हायस्कूल निघाले असतील, आता एकच हायस्कूल आहे, ह्याच्यापूर्वी एक हायस्कूल होतं, पण त्या हायस्कूलला एवढी प्रचंड गर्दी होती, भोगावतीवर जे हायस्कूल त्याला प्रचंड गर्दी होती, भागातली सगळी मुलं त्या ठिकाणी जात होते. पण त्या दृष्टिकोनातून ह्या जे तिथं प्रशासक मंडळ होतं, त्या मंडळींनी तसा प्रयत्न त्या कालावधीमध्ये काही अडचणी आल्या त्यामुळे केला नाही. परंतु आता ही जी मंडळी जातील ह्या मंडळीला आता तसा म्हणजे हायस्कूलच्या दृष्टिकोनातून काही प्रसार करता येणार नाही, पण त्या ठिकाणी ही मंडळी गेल्यानंतर निश्चित करतील का, कारण त्यांच्या पाठीमागं भोगावती साखर कारखान्यासारखी सत्ता आहे आणि अडीअडचणीला किंवा आपल्याला आर्थिक दृष्टिकोन जर उपयोग आर्थिक जर गरज भासली तर निश्चितच भोगावती साखर कारखानासुद्धा मुलांच्यासाठी सभासदांच्या मुलासाठी जे जे शिक्षण संस्था करील त्यासाठी साखर कारखानासुद्धा मदत केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून साखर कारखान्याच्या माध्यमातून जे आता पॅनेल उभा आहे त्या पॅनेललाच आपल्या सर्व सभासदांनी मतदान करावं असं मला वाटतं. हा AY साहेबांच्यावर जी टीका होती, आज बघितलं राधानगरी तालुक्यामध्ये AY साहेबासारखा एक कार्यकर्ता धडाडीचा कार्यकर्ता नाही. आज राधानगरी तालुक्यामध्ये गावोगावी किंवा खेड्यापाड्यामध्ये सुद्धा AY साहेबांनी कार्यकर्ते निर्माण केलेले आहेत. गावागावातल्या लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न AY साहेबांनी फार प्रामाणिकपणाने केलेला आहे. मग पंचायत समिती असू दे, जिल्हा परिषद असू दे, कलेक्टर ऑफिस असू दे किंवा DSP office असू दे, कुठल्याही ऑफिसमध्ये जाऊन त्या कार्यकर्त्यांचं काम करणारा त्यांच्यासारखा राधानगरी तालुक्यामध्ये कार्यकर्ता नाही. आणि हा राधानगरी तालुक्याचा भाग असल्यामुळे AY साहेबांनी बाह्य शक्ती म्हणता कामा नाही, कारण हे ह्या राधानगरी तालुक्यातले आहेत, त्यांचे कार्यकर्ते कारखान्यामध्ये संचालक आहेत आणि त्यांचे इतर संस्थेमध्ये सुद्धा कार्यकर्ते असल्यामुळे ते निश्चितच ह्या भोगावती साखर कारखान्याच्या ह्या पॅनेलमध्ये निश्चितच भाग घेतील. आपल्या कार्यकर्त्यासाठी, आपल्या तालुक्यासाठी ते भाग घेतात, त्यावर त्यांच्यावर टीका करणं योग्य वाटत नाही.
तसं बघायला गेलं तर शिक्षण संस्थेत राजकारण यायलाच नको पाहिजे होतं, तरी पण विरोधकांनी ही निवडणूक लादलेली आहे. हे 28,000 सभासदांच्या लोकांच्या लक्षात आलेलं आहे आणि ह्या पॅनेलचं नेतृत्व स्वर्गीय PN Patil साहेबांची मुलं, दोन्ही मुलं AY Patil साहेब, अरुणकुमार डोंगरे साहेब, शेकापचे सगळे गट इतर सर्व करत आहेत. ही सर्व माणसांची संघटना जर बघितली तर सगळ्यात मजबूत संघटना आहे. अतिशय चांगली तळमळीने संघटना बनवलेली आहे आणि विरोधकांच्या लक्षात आलं आहे, लक्षात घ्या, किंवा सभासदांच्या लक्षात आलं आहे की ही निवडणूक कोणी लादली. ॲक्च्युली हे सगळं मिटवायचं होतं, तरी पण हे ह्याला कुठंतरी खोडा घालून काय निवडणूक शिक्षण संस्था किंवा सत्तेच्या हव्यासापोटी हे जे चाललेलं आहे हे लक्षात आल्यामुळं काही अडचण नाही. हे पॅनेल मोठ्या लीडनं निवडून येणार आहे, त्यात काय तीळ मात्र शंका नाही. आणि दुसरा मुद्दा म्हणजे बाह्यशक्तीचा शिरकाव करून कुठंतरी हे करण्याचा प्रयत्न जो चाललेला आहे तो पण हे सुज्ञ सभासद हाणून पाडतील. दुसरा एक मुद्दा जर सांगायचा झाला तर ह्यामध्ये फ्रेश चेहरे आहेत. भोगावती कारखान्याचे जे संचालक मंडळ जर जर पकडलं तर संचालक मंडळ ह्यात नाही, त्यांनी दिलेले प्रतिनिधी आहेत सगळे, बरोबर आहे की फ्रेश उमेदवार, की ज्या गावाला प्रतिनिधित्व मिळालेलं नाही आजपर्यंत, ज्या वर्षात भोगावती कारखाने स्थापनेपासून प्रतिनिधित्व मिळालं नाही अशा गावांना प्रतिनिधित्व दिलेलं आहे. हे एक मोठी गौरवास्पद गोष्ट आहे, ह्या पॅनेलची सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि पलीकडे जर बघायला गेलं तर सगळे रिपीटर आहेत.
की ज्यांना सत्ता भोगावतीची मिळाली नाही म्हणून हा पर्याय काढलेला असे उमेदवार वाटतात.
अच्छा,
त्यामुळं जनरली काय अडचण नाही की पॅनेलचा विजय हा मोठ्या लीडनं निश्चित आहे.
एकंदरीत जर आता बघितलं दोन्ही पॅनलचे जर चेहरे बघितले तर तुम्ही जे म्हणालात जे फ्रेश चेहरे आहेत ह्याचा इम्पॅक्ट होईल असं वाटतं मला?
100% सर. फ्रेश चेहऱ्यावरच ही इलेक्शन हे होणार आहे, लक्षात घ्या. फ्रेश चेहऱ्यावरच सगळ्या गोष्टी लोक स्वीकारतात. नवीन चेहरे, नवीन विचार लोक स्वीकारतात. हे तुम्ही झालेल्या इलेक्शनमध्ये बघितलेलं आहे. जिल्हा परिषद इलेक्शन असो, विधानसभा असू दे, हे असू दे, निष्कलंक उमेदवार आणि सत्तेच्या हवेसापोटी जे असतात उमेदवार त्यांना जनता नाकारत असते. तर हे त्यामुळं
त्या बाजूला जर बघितलं तर फ्रेश चेहरे नसतील पण मोठ्या ताकदी आहेत. राज्यात सत्ता असणारी, केंद्रात सत्ता असणारी, सत्तास्थान त्यांच्याकडे आहेत, आमदार आहेत, मंत्री आहेत, अशा प्रकारचं त्यांच्याकडं पाठबळ आहे. तरी देखील सभासद सत्ताधारी पॅनलला निवडतील.
भोगावती खोऱ्यातील सभासद हे सुज्ञ सभासद आहेत, बरोबर. तर कितीही मोठी शक्ती असू दे पाठीशी, तर हे भूलथापांना किंवा यांना बळी पडणारे सभासद नाहीत. इथली जनताही स्वाभिमानी आहे, सभासद स्वाभिमानी आहेत. सभासदांना जे लक्षात येतं आहे की कोणाच्या हातात शिक्षण संस्था द्यायची, कोणाच्या हातात कारखाना द्यायचा, कोणाच्या हातात आमदारकी द्यायची, खासदारकी द्यायची. तसं जर भोगावती खोरा म्हटला तर एक जिवंत हे आहे, इथला जो मतदार आहे तो फार जागृत मतदान आहे, लक्षात घ्या. त्यामुळे काही अडचण येणार नाही. सभासदांनी ठरवलेला आहे, या पॅनेलचा विजय हा मोठ्या फरकाने निश्चित आहे.
आत्ताच्या इलेक्शनला डोंगळे गटाचा जो पाठिंबा आहे तो सत्ताधारी गटाला मिळाला आहे. कारखान्याच्या निवडणुकीच्या वेळेला पण अंतिम टप्प्यात डोंगळे साहेबांनी सत्ताधाऱ्यांना पाठिंबा दिला होता, त्याचा फायदा झाला. आता सुद्धा तशीच परिस्थिती आहे. आता काय वाटते, काय फायदा होईल किंवा काय फरक पडेल?
नाही, इथं फायद्याचा विषय नाही. डोंगरे साहेबांचं एक ध्येय धोरण किंवा डोंगरे साहेबांची एक पर्सनॅलिटी आहे की संस्था ही चांगली चालली पाहिजे, मग ते कुठल्याही पक्षाकडे असू दे. त्या उद्देशानं मागच्या वेळी कारखान्याच्या वेळी कारखाना चांगला चालवण्यासाठी पाठिंबा दिला PN साहेबांच्या नेतृत्वाखाली. तर आता या शिक्षण प्रसारक मंडळामध्ये सुद्धा आता बरेच काहीतरी गेली बरीच वर्ष जरा आता ह्यात हे चालू आहे, म्हणजे अनागोंदी कारभार किंवा हे चालू आहे. पण ते आत्ता डोंगरे साहेबांचं नेमकं हेतू काय आहे की जीच काय संस्था असेल, आज गोकुळसारखी संस्था त्यांनी विरोधी पॅनेलमध्ये परत हे जाऊन किंवा वेगळा निर्णय घेऊन सुद्धा संस्था चांगली चालण्यासाठी जे हे केलं त्या पद्धतीने त्यांचं काय ध्येय धोरण आहे की ही संस्था चांगली चालली पाहिजे, भागातील शेतकऱ्यांच्या भागातील कारखान्याच्या जे 32,000 सभासद आहेत, 28,000 जे सभासद आहेत त्यांच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून हे नवीन जे फ्रेश चेहरे सगळे दिलेले आहेत आणि त्या सगळ्या चेहऱ्यांच्याकडून पुढं ह्याचं आपल्याला काय करायचं आहे, घटनादुरुस्ती जी करायची आहे ती करण्यासाठी नवीन फ्रेश चेहरे जुनं कोण दिलेलं नाहीत, कारण जुनी ज्यातली कोण दिली असतील तर ती आणि त्यात कोर्ट मॅटर करणं हे करणं असे काहीतरी करणारी माणसं गेली असतील. विरोधी पॅनलमध्ये जुनी लोकं 4-5 आहेत, बरीच 4-5 तरी उमेदवार मिनिमम विरोधी पॅनलमध्ये आहेत की त्यांच्या डोक्यात ती शिक्षण संस्था आपल्याला नाव करणे किंवा आपण पुढे 5 वर्ष आपणच कारभार करणे ह्या हेतूने गेले. पण ह्या पॅनलमध्ये जे निवडले ते उमेदवार ते अगदी फ्रेश आहेत आणि त्यांच्या डोक्यात काय असा विषय नाही की ही शिक्षण संस्था आपण पुढे कोर्ट मॅटर करून हे करून आपल्या ताब्यात ठेव. त्यामुळे डोंगरे साहेबांचा एक हेतू आहे की संस्था ही सभासदांची राहिली पाहिजे आणि संस्था कुठली असो चांगली चालली पाहिजे, ह्यासाठी त्यांनी ह्या चांगला पूर्ण विचार करून पाठिंबा दिला होता.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.